2021 साली तुम्ही जिल्हा बँकेचं कर्ज घेतलं, 450 रुपयेचा बोजा सभासदांच्या माथी मारला आणि तुम्ही 4 वर्ष ते एक्सपान्शन करताय. परवा त्या एक्सपान्शनचा बॉयलरचा स्फोट झाला. ज्या कंपनीला तुम्ही काम दिलं त्या कंपनीने गेल्या 10 वर्षामध्ये कुठं कुठं काम केलं हे सभासदांना तुम्ही सांगायला हवं होतं. तुमच्या फायद्यासाठी एका बदनाम कंपनीला तुम्ही काम दिलं आणि हा सह्याद्री साखर कारखाना मोडीत काढून खाण्याची भूमिका इथल्या विद्यमान चेअरमनांची आहे. मित्र, हे पॅनेल कशासाठी उभा केलेलं आहे? इथल्या सभासदांना न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. मी दाव्यानं सांगतो, आपलं पॅनेल तरी निवडून येणार आहे. पहिल्या मिटिंगला निर्णय होईल. इथल्या सभासदांच्या 32,000 सभासदांचा पहिल्यांदा ऊस नेला जाईल आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या क्षेत्रातल्या अनेक शेतकऱ्यांचा सभासदांचा ऊस हा वेळेत नेला जाईल. इथं बंद पडलेल्या पाणी योजना वेळेत सुरू केल्या जातील. राज्यामध्ये आपल्या विचाराचं सरकार आहे. आदरणीय देवेंद्रजींचा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहे. ज्या पाणी योजना, त्या सगळ्या पाणी योजना सोलरवरती करण्यात येतील. किंबहुना इथल्या सभासदांचा बोजा, जो वर्षानुवर्ष पाणीपट्टी भरण्याचा जो बोजा आहे तो कमी करण्याचं काम हे संचालक मंडळ करेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखाना आपलं संचालक मंडळ आल्यावरती सगळ्यात जास्तीचा दर देईल आणि सभासदाला मोफत साखर देईल. तुम्ही 50 वर्षामध्ये कधी मोफत साखर दिली नाही. तुम्ही वल्गना केल्या, अन्यत्र एखाद्यानं ऊस घालवला तर त्या माणसाचा, त्या सभासदाचा किंबहुना त्या शेतकऱ्याचा माफीनामा लिहून घेतला आणि त्या शेतकऱ्याला सभासदाला वेठीस धरण्याचं तुम्ही काम केलं. परंतु आम्ही इथल्या सर्व सभासदांना महिन्याला घरपोच साखर देऊ, कारखान्याचा विकास करू. आपल्या सगळ्यांना माहित आहे, 274 एकर जागा त्या कारखान्याला आणि त्या सह्याद्री साखर कारखान्यामध्ये अनेक नवीन छोटे मोठे व्यवसाय उभे करू. इथल्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक युवकाला हाताला काम देऊ, शेतकऱ्याच्या मुलाला काम देऊ. ही भूमिका घेऊन आम्ही हे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाचं पॅनेल उभा केलेलं आहे.